नमस्कार. अर्णव राजेशिर्केच्या कंपनीला आता मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळणार असतं, त्यासाठी त्याला त्या कंपनीत जाऊन मोठं प्रेझेंटेशन द्यायचं असतं. त्यासाठी अर्णव आता घरातून जायला निघालेला असतो. तर इकडे दुसऱ्या कंपनीतील मोठे मोठे सर हे अर्णव राजेशिर्केच्या ऑफिसमध्ये येऊन वाट बघत असतात की अर्णव राजेशिर्के कधी येणार आणि कधी प्रेझेंटेशन देणार. त्यासाठी तिथे लावण्या आणि आकाशसुद्धा बसलेले असतात. आता आकाश आणि लावण्या वाट बघत असतात की अर्णव राजेशिर्के सर कधी येणार आणि यांना कधी प्रेझेंटेशन देणार आणि आपल्याला कधी मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळणार असं प्रत्येकाला वाटत असतं. पण इकडे वल्लरीला वाटत असतं की तिच्या मुलाने म्हणजे आकाशने प्रेझेंटेशन द्यावं आणि आकाशची सुद्धा वाहवा व्हावी. त्यासाठी वल्लरी एक मोठा कट रचते आणि तो कट असा असतो की काही झालं तरी आज अर्णव राजेशिर्के हा त्याच्या ऑफिसमध्ये पोहोचताच कामा नये. जर अर्णव राजेशिर्के त्याच्या ऑफिसमध्ये पोहोचला नाही तर माझ्या मुलाला म्हणजे आकाशलाच प्रेझेंटेशन देण्याची संधी मिळेल आणि आकाश प्रेझेंटेशन देईल आणि त्या प्रेझेंटेशननुसार जे काही होईल त्यानुसार आकाशची वाहवा होईल. मग माझा आकाश किती चांगला आहे हे सगळ्यांना कळून चुकेल. म्हणून आता वल्लरीने मोठा कट रचलेला असतो आणि आपली माणसं ही अर्णव राजेशिर्के ज्या रस्त्याने जाणार त्या रस्त्यात पेरलेली असतात. ती माणसं आता अर्णवच्या रस्त्यामध्ये आता खिळे वगैरे टाकतात आणि अर्णवची गाडी त्याच रस्त्याने जात असते. अर्णवला काहीच माहिती नसतं. अर्णव बघतो आपल्याला प्रेझेंटेशन द्यायला जायचं आहे, आपल्याला लेट होऊ नये म्हणून अर्णव आता गाडी फास्ट चालवू लागतो. पुढे जातो, बघतो तर काय आपली गाडी पंक्चर होते. अर्णव खाली उतरतो आणि बघतो गाडी पंक्चर झालेली असते. आता आपल्याला जायला खूप उशीर होणार म्हणून अर्णव टेन्शनला येतो. टेन्शनमध्येच अर्णव आता पळत सुटतो. पळत पळत असतो. अर्णव पळता पळता थकतो आणि एका ठिकाणी थांबतो आणि विचार करू लागतो, बाप रे आता खूपच लेट झालेला आहे. तर इकडे आकाश हा सारखा सारखा अर्णवला कॉल करत असतो, पण अर्णवचा कॉल काही लागत नसतो. आणि लावण्याही सारखी सारखी आकाशला तेच सांगत असते की अरे आकाश, अर्णव सरांना कॉल कर, अर्णव सर कुठपर्यंत आलेत बघ जरा, एवढी मोठी मंडळी आपल्या कंपनीत येऊन वाट बघत बसले आहेत, अर्णव सर अजून आले नाहीत, कधी प्रेझेंटेशन देणार आणि कधी आपल्याला एक कॉन्ट्रॅक्ट मिळणार, असं आता लावण्या आकाशला सांगत असते. आकाश आता सारखा सारखा फोन करत असतो. आकाश म्हणत असतो, कसं करायचं, जर अर्णव सर नाही आले तर प्रेझेंटेशन आपण कसं द्यायचं, आता प्रेझेंटेशन देणं तर गरजेचं आहे. तेवढ्यात लावण्या म्हणते, आकाश एक काम कर, तूच हे प्रेझेंटेशन दे. त्यावर आकाश म्हणतो, काय मी, थांब थांब जरा, अर्णव सर येतील, दादा येईल, दादाला यायला वेळ नाही लागणार, थोडा वेळ लागेल, मी यांना समजावतो. आणि आता तो आकाश सगळ्यांना समजावून सांगतो, थोडा वेळ वाट बघूया, दादा येईल टायमात. आता इकडे अर्णव हा टेन्शनला आलेला असतो, कसं प्रेझेंटेशन देणार मी, मी जर वेळेवर पोहोचलो नाही तर प्रेझेंटेशन देऊ नाही शकणार आणि मला कॉन्ट्रॅक्टसुद्धा मिळणार नाही. तो आणखी धावू लागतो. धावता धावता पाटणा ईश्वरी येत असते. ईश्वरी बघते की अर्णव सर पुढे पळत आहेत आणि अर्णव सरांसारखा माणूस पळत आहे म्हणजे नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे.
ईश्वरी आता तिची गाडी घेऊन अर्णव सरांच्या जवळ येते आणि म्हणते, अर्णव सर काय झालं, तुम्ही का पळताय, काही गडबड झाली का? त्यावर अर्णव सांगू लागतो. त्यावर ईश्वरी म्हणते, चला मग बसा पटकन, मी सोडते तुम्हाला ऑफिसला. असं बोलून आता अर्णव ईश्वरीच्या मागे बसतो. ईश्वरी आता अर्णवला टू व्हीलरवरनं घेऊन जात असते. ईश्वरी पटापट गाडी चालवून अर्णवला आता वेळेत ऑफिसला आणून पोचवते आणि अर्णव आता पळत पळत ऑफिसमध्ये येतो आणि म्हणतो, गाईज मला लेट झाला आहे, मला माहिती आहे तुम्ही खूप वेळ वाट बघत आहात, त्याबद्दल मी तुमची क्षमा मागतो आणि आता मी प्रेझेंटेशन देत आहे ते तुम्ही सर्वांनी लक्षपूर्वक ऐका. आणि अर्णव आता प्रेझेंटेशन देऊ लागतो. प्रेझेंटेशन ऐकून सगळेच खुश होतात आणि आता अर्णवला त्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं असतं. अर्णव खूपच खुश झालेला असतो. त्यानंतर सगळ्यांसमोर अर्णव आता ईश्वरीचं तोंड भरून कौतुक करू लागतो. अर्णव ईश्वरीचं एवढं कौतुक करत असतो की ते बघून आता लावण्याचा पार बुगाच झालेला असतो. लावण्याचा आणि वल्लरीचा प्लॅन इथे फसलेला असतो. ईश्वरीने अर्णवला तातडीने आणि व्यवस्थित ऑफिसला पोहोचवून खूप मोठं काम केलेलं असतं. आता अर्णवच्या मनात ईश्वरीने कोणती जागा मिळवली आहे ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.